जय शिवराय मित्रांनो, पन्हाळा पावनखिंड मोहीमच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. तर आता आपण आंबवडे या गावात आहोत. रात्रीचा मुक्काम आम्ही या घरामध्ये केला आणि घर बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर होतं. आणि हे बघा, यामध्ये धान्य असे साठवून ठेवले जाते.
अ, नमस्कार. काल आपल्याला खूप खूप मजा आलेली आहे आणि आताचा आमचा दुसरा दिवस आहे. सो जे काल कोणी कोणी काय म्हणतात त्याला आपल्याला स्टार्टिंगला जे कोण कोण काय बोललं होतं आपल्याला निसर्ग वगैरे सगळे सगळे, त्यामुळे शेवटला एकदा बाईट घेणार आहे. बघूया ते खरं आहे का खोटं. चला आजच्या दिवसाला पाऊल चालू करूया.
बिल्डर बघू शकता तुम्ही. थाईस थाईस वाढली की रे हो, चालून चालून. कट्स कट्स बघ कट्स.
वाढलेलं आहे, सुजलंय. यो म्हणतोय थाई त्याचं वाढलं, थाई वाढलं सुजलं.
काय आलं?
गाईज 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 ते थाईज वाढले म्हणते ते अगदी अगदी चुकीचं आहे.
आणि इकडे तिकडे हुडकाले.
थाईज वाढलेले नाही, सुजलेले आहेत ऍक्च्युली, सुजलेले. बघा तुम्हाला.
हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, दुसरा दिवस उजाडलेला आहे. तर आपण आता पुढचा प्रवास चालू करणार आहोत. इथून पुढचा प्रवास आपला अजून रंजक असणार आहे. थोडे मेंबर आता आवरायला गेलेले आहेत. ते आले की बॅगा वगैरे पॅक करून नाश्ता करून मग आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. जिथं आम्ही रात्रीचा मुक्काम केला होता त्या गावचं नाव होतं आंबवडी आणि हे गाव खूपच सुंदर होतं मित्रांनो. तर आपल्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
हार्ड हार्ड.
पहिल्या दिवसापेक्षा हा दिवस खूपच ॲडव्हेंचर आहे असा मला वाटेतून जाताना जाणवत होतं. प्रत्येकजण पावनखिंडीचा इतिहास आपल्या स्मरणात ठेवून आपलं प्रत्येक पाऊल त्या दिशेने टाकत होता. थोडं पुढे आल्यावर माझा जुना मित्र संदीप हा मला गाठ पडला.
आमचा मेन ट्रॅकर तो आहे ती आबी, त्याचं पण नाव आबीच आहे.
हां हां आम्ही नावाची ट्रॅक्टर असतात.
हे शेड बहुतेक शेळ्या बांधत असणार. आणि ही शेळी बघा पिवळ्या कलरची,
फ्लोरोसंट शेळी कधी तुम्ही बघितली नसेल. वन ऑफ वन
ही बांधलेली सुटली कशी काय?
सुटलेलीच आहे ती कालपासून. खरं आता I am exhausted.
नऊ वाजले, नऊ अलाराम वाजलो,
किती वाजले?
नऊ वाजले.
नऊचा अलाराम वाजलेला आहे. तरी रेनकोटचा आपला वापर झालेला आहे.
कसला फुल माझा तर वापराच्या वरचा वापर झालाय.
रेनकोटचा म्हणलं त्यावर ते होत नाही की काय, बंद झाला.
हा बघ,
ह्याचा आता वापरून स्क्रॅपरला आला.
निळं वाटते ना त्यांचं. हो मस्त रे.
सप्लाय बूट, सप्लाय सप्लाय बूट.
दहा, एक, दोन, तीन.
ही शिवरायांच्या आणि मावळ्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पायवाट आम्हाला त्या इतिहासाची जाणीव करून देत होती.
आता बुटाची खरी परीक्षा चालू झाली आपल्या, अग्नी परीक्षा नाही चिखल परीक्षा. तुला काय वॉटरफॉल असं वाटायला, पाण्याचा आवाज आला.
ऐकून वाटायला लागलं.
थोडी चांगला पाय जरा जपून टाका.
हम्म, तुषारने घेतला कॅमेरा, भारीच घे.
कॅमेरामन तुषार सोबत
कोण नाही,
कोणच नाही, <laughs> एकटाच तुषार.
जाताना असे मध्ये मध्ये खूप सारे ओढे लागतात मित्रांनो.
पुढे आल्यावर एका गावात आम्ही मस्तपैकी चहा घेतला. तर असे मार्ग दाखवण्यासाठी ठिकठिकाणी संकेत करण्यात आलेले आहेत, जे अशा प्रकारे सगळीकडे केलेले आहेत.
ए बाबा.
कुठलं गाव आहे? गाव कुठलं? धनगरवाडा.
तर धनगरवाडा या गावातून थोडं पुढे आल्यावर आपण पोचतो या मेन रोडवर. मेन रोडने सरळ पुढे चालत आलं की पांढरे पाणी हे गाव लागतं. तर अशा तऱ्हेने फायनली आम्ही पावनखिंडीमध्ये पोहोचलो. हीच ती बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या मावळ्यांच्या बलिदानामुळे पावन झालेली पावनखिंड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्वप्नांसाठी प्राणांची आहुती देणाऱ्या बाजीप्रभू देशपांडे आणि वीर मावळ्यांना शतशः वंदन.